सोमवारी व्यंकटेश्वर मंदिरामध्ये खासदार चंद्रकांत खैरे आणि संपर्क प्रमुख अनिल कोकिळ यांच्या अध्यक्षतेखाली बैठक पार पडली. या बैठकीत मोठा राडा झाला असल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. मात्र जिल्हाध्यक्ष अजय दासरी यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी काही राडा किंवा गोंधळ झाला नाही, फक्त प्रश्नोत्तरे झाली अशी माहिती दिली. यावेळी पुरुषोत्तम बर्डे समर्थकांनी दासरी हटावचा नारा दिला. लहू गायकवाड, सुरेश जगताप आणि दत्ता कलाटी यांनी दासरींवर टीका केली, तर शशिकांत बिराजदार आणि रवींद्र नागेणकेरी यांनी पक्षातील गद्दारांवर कारवाईची मागणी केली. त्यांचा रोख बर्डे यांच्याकडे होता, त्यामुळे बर्डे समर्थक संतापले. दुसरीकडे अस्मिता गायकवाड यांच्या नावाचा उल्लेख एकेरी केल्याने त्यांच्या समर्थकांनी अजय दासरींना धारेवर धरले. यावेळी बराच वेळ गोंधळ सुरू होता. या संदर्भात जिल्हाध्यक्ष अजय दासरी म्हणाले, आमच्यात किरकोळ प्रश्नोत्तरे झाली, बाकी काही नाही. त्यामुळे पुन्हा एकदा उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटामध्ये नाराजीचे सूर पाहायला मिळत आहेत.
हे पहा, एक कोणी बसत नसेल तर.